आपला जो फिल्टर प्लांट आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युअल हॉपरपेक्षा दोन प्रक्रिया त्याच्यामध्ये अतिरिक्त होत असतात. पाणी निर्जंतुकीकरण पाण्याचं चांगल्या पद्धतीनं होतं, क्लोरिनेशन करता येतं आणि प्रॉपर सेडिमेंटेशन झाल्यामुळे पाणी शुद्ध मिळतं. तर आता या ठिकाणी आपण जर क्लोरीफॉक्युलेटरची तरतूद केली तर साधारणतः दीड ते दोन कोटी रुपयापर्यंत आपल्याला खर्च लागू शकतो. परंतु जु जुन्नर शहराचा जो अशुद्ध पाण्याचा काही प्रश्न आहे तो कायमस्वरूपी दूर होऊ शकतो. तशा पद्धतीने आम्ही प्रशासन म्हणून एक प्रशासन म्हणून मागणी केलेली आहे. जर हे तंत्रज्ञान आपल्याला इथं बसवता आलं तर नक्कीच पाणी शुद्ध मिळायला सुरुवात होईल चांगल्या पद्धतीने.
सन्माननीय या ठिकाणी आपल्या समोर या पाण्याच्या संदर्भातला विषय जो प्रस्तावित केलेला आहे त्याच्यामध्ये कायमस्वरूपी जर शहरात पिढ्यानपिढ्या जर हा प्रश्न सोडवायचा असेल, निर्जंतुक पाणी आणि अतिशय स्वच्छ पाणी आपल्याला देण्यासाठी लवकरच मी त्यांना सांगेल की आपण एस्टिमेट तयार करा. मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी बोलून लवकरात लवकर जो काही त्याला लागणारा खर्च आहे तो आपण देऊ, कारण जुन्नर शहराचं आरोग्य महत्त्वाचं आहे, पाणी फार महत्त्वाचा विषय असल्यामुळे याच्यामध्ये तातडीने ताबडतोबीने पावलं उचलली जाईल आणि त्या ठिकाणी मंजुरी दिली जाईल एवढंच सांगतो. जय शिवराय.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.